नाशिकमधील बहुचर्चित नांदूरनाका इथल्या हाणामारीत एका युवकाचा मृत्यू झाल्यानंतर हे प्रकरण चांगलंच तापलं होतं. निमसे आणि धोत्रे गटामध्ये झालेल्या वादाचं रूपांतर तुफान हाणामारीत झाल्याने यात राहुल धोत्रे याला आपला जीव गमवावा लागला. काल सकाळच्या सुमारास राहुल धोत्रे याला मृत घोषित केल्यानंतर वडार समाज चांगलाच आक्रमक झाला. या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी भाजपचा माजी नगरसेवक उद्धव निमसे याला अटक करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी आक्रमक भूमिका वडार समाज आणि वंचित बहुजन आघाडीने घेतली. बैलपोळा सणाच्या दिवशी झालेल्या या हाणामारीमध्ये 5 दिवसांनी राहुल धोत्रे याचा खाजगी रुग्णालयात मृत्यू झाला. या मारहाणीत राहुल धोत्रेच्या डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी म्हटलेलं आहे. राहुल धोत्रे याच्या मृत्यूनंतर नांदूरनाका आणि जिल्हा शासकीय रुग्णालय येथे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. राहुल धोत्रेच्या मारेकऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी भूमिका धोत्रे कुटुंबियांनी घेतली. अखेर आज सकाळच्या सुमारास पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी धोत्रे कुटुंबियांची समजूत काढत आरोपींना तात्काळ अटक करण्यात येईल अशी आश्वासन दिल्यानंतर धोत्रे कुटुंबियांनी राहुल धोत्रेचा मृतदेह ताब्यात घेत अंत्यसंस्कार केले.
कटून जे पोरं लावले होते मारायला, तो स्वतः उभा होता. याला अटक करावी ही आमची वडार समाजाकडून ही मागणी आहे आणि धोत्रे परिवाराकडून मागणी. त्याला सोडू नका. परिषद उद्धव बाबा निमसे याला अटक व्हायलाच पाहिजे. जर नाही झालं तर आम्ही रस्त्यावर येऊ, आंदोलन करू. याला 2 दिवसात जर अटक नाही केली, आम्ही आमचं सगळं जे नातेवाईक असतील, वडार समाज असतील व जे अजून काही इतर असतील, बहुजन समाजाचे असतील, यांना संगतीत घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू. त्याला अटक व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
20B सारखा जो क्रिमिनल कॉन्स्पिरसी असेल किंवा 34 सारखं जे कॉमन इंटेन्शन असेल, असे सेक्शन जे मूलतः ज्या सेक्शन्समुळे या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होऊ शकते, हे सेक्शन लावण्यासाठी आज आम्ही पीडितांच्या वतीने या आयुक्तांकडे मागणी केलेली आहे आणि साहेबांनी त्यानुसार ते सेक्शन वाढवण्यासाठी पुढील प्रोसेस देखील केलेली आहे. आमची मागणी हीच असणार आहे की हा जो नाशिक शहरामध्ये तयार होणार नवीन आका आहे, या आकाला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. त्याच्या मागे जो सूत्रधार असेल, या सूत्रधाराला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. याच्या आधी ज्यांनी तपास केला त्या आयओ अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या संबंधित पोलीस स्टेशनचे जे PI ज्यांनी या पीडित व्यक्तीच्या कुटुंबियावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला या केस मागे घेण्यासाठी किंवा जबाब नोंदवी त्यावेळेस त्यांच्यावर प्रेशर आणून जबाब नोंदवण्याचा प्रयत्न केला, तर त्या अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी आज आम्ही करण्यात आलेली आहे. आणि त्यानुसार राऊत मॅडमने आम्हाला त्याचं आश्वासन दिले.
माझ्या भावावर निर्घृणपणे हत्या करण्यात आलेला आहे. जो कट रचलेला उद्धव बाबुराव निमसे नगरसेवक, जो बोलला एकही धोत्रे सोडू नका, जे भेटतील त्यांना मारून टाका, तो अद्याप अजूनही फरार आहे. त्याला पोलीस अजून बी अटक करत नाही. तो मोकार फिरतोय. त्याचे कार्यकर्ते येऊन आमच्या घराच्या इथे येऊन अजून बी आम्हाला दमदाट्या देत आहे. त्याच्या जीवावर ते अजून बी मोकाट फिरताय. ज्या फिर्यादीनुसार मी जे आरोपींचे नाव दिलेले ते सुद्धा अजून जमा नाही. त्यांच्यापासून आम्हाला अजून पण जीविताला धोका आहे. पोलिसांनी आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्यावं आणि जो हा उद्धव निमसे नगरसेवक आहे त्याला लवकरात लवकर अटक करावी ही धोत्रे परिवाराकडून ही इच्छा आहे. लवकरात लवकर पोलीस प्रशासनाने याची कारवाई करावी.
त्याला
माझी एकच मागणी की त्याला अटक करा. हे सगळं माझ्या डोळ्यासमोर घडलेलं आहे. ते पाहून तर आम्ही अजूनच हे झालेलो आहे. उद्धव बाबाला ते अटकच करा, हीच आमची मागणी.
आणि आम्ही प्रशासनालाही विनंती केली आहे, आम्ही चर्चेनंतर तुम्हाला वेळ देऊ, त्या वेळेत जर उद्धव निमसेला अटक झाली नाही तर पुन्हा वंचित बहुजन आघाडी आणि समस्त वडार समाज रस्त्यावरती उतरून तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्ही त्यांना मागणी.
मृतदेह ताब्यात घेणार?
आता नातेवाईकांशी चर्चा केल्यानंतर आम्ही त्यांनी आमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्यामुळे आम्ही कुटुंबियांच्या वतीनं चर्चा करून सांगतो की आम्ही आता मृतदेह ताब्यात घ्यायला तयार आहोत.
राहुल धोत्रे याचे इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यात आलेलं असून या प्रकरणातील तपासी अधिकारी बदलण्यात आला असल्याचं पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान मुख्य संशयित आरोपी उद्धव निमसे याच्या शोधासाठी परराज्यासह एकूण 4 पथकं तैनात करण्यात आल्याची माहिती मोनिका राऊत यांनी दिली आहे.
आडगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी जो 307चा म्हणजेच 109चा जो गुन्हा दाखल झाला होता, तर त्याच्यामध्ये आता सेक्शन वाढ करण्यात आलेली आहे. 103 हे जुनं 302 हे कलम आहे, तर ती सेक्शन वाढ पहिल्यांदा करण्यात आलेली आहे. दुसरी त्यांची मागणी होती की आरोपीच्या अटकेच्या संदर्भामध्ये, तर आरोपीच्या अटकेसाठी आमच्या 5 टीम रवाना झालेल्या आहेत. एक टीम तर परराज्यामध्ये त्या आरोपीचा शोध या ठिकाणी घेत आहे. लवकरच आरोपी आमच्या ताब्यामध्ये या ठिकाणी येतील आणि ह्या गुन्ह्याचा जो तपास आहे तो तपास आता आम्ही हँडओव्हर केलेला आहे. ACP Ambad म्हणजे शेखर देशमुख साहेबांकडे हा तपास सुरू झालेला आहे आणि त्यांनी तपासाची दिशा ठरवून तपास सुरू केलेला आहे. आता फक्त ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने कन्व्हिक्शन जास्तीत जास्त होईल याच्यासाठी आम्ही लक्ष देणार आहोत.
आपण SIT सुद्धा नेमली, त्याचं काय नाही?
ह्या चौकशीसाठी एक SIT CP सरांनी नेमलेली आहे, तर त्या चौकशीच्या अनुषंगाने देखील पुढे CP साहेब निर्णय घेतील.
धोत्रे कुटुंबियांनी अनेकदा पोलिसांकडे मागण्या केल्या असून या प्रकरणाचा तपास पारदर्शकपणे व्हावा, मारेकऱ्यांना पाठीशी घालू नये, फिर्यादीवर पोलिसांनी दबावतंत्र वापरू नये, आतापर्यंत ज्या अधिकाऱ्यांनी या मारहाणी प्रकरणात तपास केला त्यांची देखील सखोल चौकशी करण्यात यावी, तपासी अधिकाऱ्यांची बदली करावी अशा मागण्या पोलिसांकडून मान्य केल्यानंतर धोत्रे कुटुंबियांनी राहुल धोत्रे याचा मृतदेह ताब्यात घेत त्याच्यावर अंत्यसंस्कार केलेले आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.